कोल्हापूरचा कुरुंदवाडा नृसिंहवाडी मार्ग बंद झालाय. रस्त्यावरती पाणी आल्यामुळे मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. कुरुंदवाड शिवतीर्थावरती पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. कोल्हापूरमध्ये ठिकठिकाणी बचाव पथक तैनात झालंय. खबरदारी म्हणून रेस्क्यू फायटर्स सुद्धा त्यांची आर्मीचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. मात्र तरी सुद्धा काही लोक जीवघेणा प्रवास करतानाही दिसून येत आहेत. विशाल पुजारी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. विशाल, सध्या काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
नक्कीच तृप्ती, कुरुंदवाड कुरुंदवाड आणि नृसिंहवाडी हा जो मार्ग आहे तो काल रात्री पंचगंगेची पाणी पातळी वाढल्यानंतर पाणी आलं, त्यामुळे हा मार्ग बंद करण्यात आलेला आहे. या मार्गावर व्हाईट आर्मीचे जवान देखील तैनात करण्यात आलेले होते, मात्र तरी देखील या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास करत होते. त्यामुळे आज सकाळी हा मार्ग जो आहे तो मार्ग बंद करण्यात आलेला आहे. एकूणच संपूर्ण या परिसरात पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती हळूहळू संथ गतीने वाढत आहे आणि पाणी जे आहे ते रस्त्यावर येत आहे, त्यामुळे प्रशासनाकडून खबरदारी घेत घेण्यात येत आहे. तृप्ती.
विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.